जयसिंगपूर शहर एज्युकेशन हब हो असल्याने आसपासच्या खेड्यातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी व शिक्षक एसटी पास काढून प्रवास करतात मात्र सांगली कोल्हापूर मार्गावर असलेल्या खेड्यात एसटी हात करूनही थांबत नाही तर जयसिंगपूर स्थानकावर एसटी थांबूनही खेड्यातील पॅसेंजर घेत नसल्याची तक्रार वारंवार शिवयोग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवपुत्र जीवन पाटील यांच्याकडे केल्याने जयसिंगपूर स्थानकावर एस टी अडवण्यात आली विद्यार्थी शिक्षक नोकरदार महिलांनी एस टी प्रशासनाला धारेवर धरले दीर्घवादानंतर कुरुंदवाड आगार व्यवस्थापक श्री भोसले यांनी कोल्हापूर कुरुंदवाड मिरज डेपोच्या सर्व गाड्या सर्व स्टॉप घेण्याचे आश्वासन दिले असे आदेश न पाळणाऱ्या वाहक चालकांविरोधात कारवाई केली जाणार आहे यावेळी उपस्थित प्रवाशांनी आपल्या व्यथा मांडल्या शिवपुत्र यांनी पंधरा दिवसात एस टी व्यवस्थेकडून कायमस्वरूपी तोडगा न निघाल्यास रस्त्यावर एस टी गाड्या अडवणार असल्याचा इशारा दिला आहे एबीन्यूज मराठी साठी जयसिंगपूर निर्भीड पत्रकार रोहित जाधव मग ती लोक जर आम्हाला परिपत्रक नाही आम्हाला वेळ वाढवून दिला नाही अक्षरशः सर काल वाईट वाटलं ड्रायव्हरनं गाडी थांबवली साडेसात वाजता आम्ही गेलो होतो कंडक्टरच्या बाहेर त्या ड्रायव्हरला काय म्हटलं माहितीये का हा बाबा एक कधी रिटायर होतो पुन्हा एको सगळे थांबे घेत चाल लोकल गाडी करत चाललंय लेडीज लेडीजला म्हणते हा पर्याय नाही आम्हाला पण एखाद्यानं सहानुभूती दाखवून म्हणजे आम्ही रोज प्रत्येकाला विचारायचो थांबवू का नको थांबवताय का नाही दीड ते दोन तास विचारतो असं थां कधीच झालं नाही काय काल गाडीला आणि दाराला माणसं बनत आहेत काय आणि मी मग बस चालू केला तो मी थांबलेत बस नाही सगळे मला काय लागलंय कशाला बसमध्ये हे दुसरी बस नाही आहे मॅडम

तासातून एक मुस असते ती सुद्धा हातीशी सांगू शकत नाही की येते किती वाजता एक एक वेळा तर आम्ही दहा किलोमीटर जाण्यासाठी दोन तास स्टँडवर थांबलेलो आहोत शेवटी बसची येणार की नाही ती गॅरंटी आम्ही देत नाही असं आम्हाला कंट्रोलरच्या ठिकाणी सांगितलं गेलं गेलं आम्ही आम्हाला जेव्हा दोन दीड तास किंवा त्याच्यापेक्षा ता जेव्हा जास्त वेळ होतो तेव्हा आम्ही विचारपूस करण्यासाठी क जातो पण त्यांनी आम्हाला उडवा उडीची देतात मागच्या वेळेला आम्ही कमदलण्यामध्ये स्ट्राईक केलं होतं तेव्हा एका अधिकाऱ्याने येऊन सांगली बस स्टॉप करू असं आश्वासन दिलं होतं आम्हाला मग थोडा तो जी आज पास केला गेला फक्त एक महिन्यानंतर त्या बसेस परत रेग्युलरली अनस्टॉप झाल्या त्याच्यानंतर सांगली बसला आम्ही जेव्हा विचारलो तेव्हा ते सांगायला लागले की टाईम आम्हाला वाढवून दिलेला नाही त्यामुळे आम्ही बस थांबवू शकत नाही मग शेवटी आम्ही काल वैताहून कंट्रोल रूम मध्ये गेलो आणि त्यांना म्हटलं की हा जी आर तुम्ही लावलाय हा काही कामाचा नाही तो काढून टाका जर तुम्ही रेग्युलर करू शकत काढून टाका असं मी म्हणलं त्यांना तर ते काय म्हटले की कोल्हापूर डेपोच्या सांगली कोल्हापूर बस थांबतात पण तेव्हा आम्हाला ते आम्हाला दोन महिन्यानंतर कळाले आणि ते पण आम्ही विचारलं त्यांना म्हणून त्यांनी सांगितलं आणि त्याच्या अजोबरच आला मी त्या अजून कोल्हापूर डेपोची बस गेली होती मग त्याने अनाऊन्स केले अनाऊन्स केलेलं नाही आहे आणि फक्त दहा किलोमीटर जाण्यासाठी आम्हाला दोन दोन तास बसवर थांबवं लागतं तर त्यामध्ये स्कूलच्या मुली भरपूर आहेत त्यांना आतमध्ये डोंबराकडे घर आहेत आणि एवढ्या अंधारात त्यांना सात सात वाजता पायी चालत जावं लागतं तर ह्यामध्ये समदलगे निमचिरगाव आसीग्रे जैनापूर फाटा असा भरपूर स्टॉप्स आहेत जिथं विद्यार्थ्यांना पण सोयी नाही आहेत गेल्या तीन वर्ष मी बघते तर अशीच सुविधा दिली जाते मुलं अक्षरशः आम्ही काही वेळेला बस बस सोडून हो खूप वेळ झाला तेव्हा आम्ही सुद्धा गेलेलो